शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या मनमानीविरोधात कारवाईची मागणी. शिंगणापूर तालुका माण येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी शासन निर्णयाप्रमाणे शासकीय जागेतील अतिक्रमणधारकांना प्रॉपर्टी कार्ड, मालकी हक्काचे उतारे देण्याची मागणी केली आहे. याबाबत तहसीलदार तथा दंडाधिकारी माण यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महसूल सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमांतर्गत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिंगणापूर येथे अतिक्रमणधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावेत अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच जर शासन निर्णयाप्रमाणे प्रॉपर्टी कार्ड मिळाले नाहीत तर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय माण येथे आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. या दरम्यान ग्रामपंचायत शिंगणापूरवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. अतिक्रमणधारकांकडून पन्नास हजार रुपये घेऊन बोगस उतारे दिल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे शासनादेश असतानाही गरीब नागरिकांची घरांची नोंदणी होत नसल्याचे नमूद केले आहे. शिखर शिंगणापूर येथील सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे सर, अतुल करचे, बाळू भोसले, संतोष भोसले, सुनील ठोंबरे, अनिल करचे यांनी शासन व महसूल विभागाला तातडीने हस्तक्षेप करून शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या मनमानीला आळा घालण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभारले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.